श्रोते हो नमस्कार. वृत्तविशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. श्रोते हो, जगातली सर्वात वेगानं वाढणारी मोठी अर्थव्यवस्था म्हणून आज भारताकडे पाहिलं जातं. महासत्ता बनताना आपल्यावर काही जबाबदाऱ्याही आहेत. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत भारताचा उल्लेखनीय प्रवास हा समावेशक, शाश्वत आणि लवचिक विकासासाठी देशाच्या वचनबद्धतेची पुष्टी करणारा असल्याचं अधोरेखित झालं आहे. भारतानं आज केवळ उद्योग आणि व्यापार क्षेत्रातच नव्हे तर संरक्षण, अंतराळ आणि तंत्रज्ञान क्षेत्रात मोठी झेप घेत या क्षेत्रात जागतिक स्तरावर आपला दबदबा निर्माण केला आहे. भारत सरकारनं राबवलेल्या विविध योजना आणि खास धोरणांमुळेच भारत आज जगातल्या प्रमुख राष्ट्रांच्या यादीत गणला जात आहे. भारताच्या या बलाढ्य आणि प्रबळ राष्ट्र म्हणून ओळख निर्मितीच्या प्रवासाविषयी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांनी अधिक माहिती दिली. ते म्हणाले,
भारत ही सर्वात जलद वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे आणि त्यातच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला वन सिक्स्थ ऑफ ह्युमॅनिटी म्हणजेच एकूण जागतिक लोकसंख्येच्या एक षष्ठांश लोक हे भारतात राहतात. त्यामुळे भारतासारख्या देशाला कोणीही असं ज्याला आपण म्हणतो की इग्नोर करू शकत नाही. सगळ्यात मोठी गोष्ट जर आपण ह्याच्यात बघितली की गेल्या दशकामध्ये भारताने एक मोठ्या प्रकारची मुसंडी मारली आहे आणि जर एक लांब पल्ल्याचा विचार केला तर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक विकसित भारताचं एक भारतापुढे लक्ष आहे आणि तोपर्यंत भारत हे साधारण चाळीस ट्रिलियन डॉलर ह्याच्यापर्यंत पोहोचण्याचा भारताचा जो मानस आहे. त्यात अर्थात विविध गोष्टी आहेत, सेवा क्षेत्र आहे, उत्पादन क्षेत्र आहे, डिजिटल अर्थव्यवस्था आहे, या सगळ्या गोष्टी या सगळ्या भारताच्या घोडदौडीला चालना देत आहेत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे लष्करी आधुनिकीकरण जे भारताने केलं आणि भारत चक्क आता ज्याला आपण म्हणू शकतो की जे डिफेन्स क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आपण जे कायमचेच आयात करायचो ते आपण आता चक्क निर्यात करायला लागलो आणि ज्यात मोठा वाटा हा अर्थातच ज्या भारतीय सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्या आहेत त्यांच्याकडे जातो आणि कमी खर्चामध्ये विमानं बनवणं, ड्रोन बनवणं अशा गोष्टी यातून होत असतात. एकूण जर पुढच्या परिस्थितीचा विचार केला आणि त्यात मुख्यत्वे आपण जेव्हा म्हणतो की शाश्वतता किंवा ऊर्जा नेतृत्व, तर भारताने ह्या ऊर्जेच्या क्षेत्रामध्ये बरेच टप्पे गाठलेत. पॅरिस कराराच्या अनुषंगाने आपल्याला जे उत्सर्जन होतं कार्बन डायऑक्साईडचं त्याच्यामधून आपली दोन हजार तीस पर्यंत शिखरावर पोचायचे आपण संकेत दिले आणि ज्याला आपण म्हणू की भारताचीच एक कंपनी एन टी पी सी, त्याला जगातल्या टॉप एक हजार कंपन्यांमध्ये स्वच्छ ऊर्जेसाठी मानांकन मिळाले. भारताची एक बौद्धिक आणि सांस्कृतिक शक्ती आपण जर बघितली तर आपल्याला दोन गोष्टींचा इथे उल्लेख करायला लागेल. सर्वप्रथम म्हणजे जे I T क्षेत्र आहे, माहिती आणि तंत्रज्ञान, ते त्याच्यावरती भारताचा अख्ख्या जगावरती पूर्णपणे पगडा आहे. वेगवेगळ्या देशामध्ये, अमेरिका असू दे, युरोप असू दे, सगळीकडे भारतीय हे संगणक क्षेत्रातले जी काही आपली मोठी क्रीम आहे हे इकडे कार्यरत आहेत. त्याशिवाय फार्मा इंडस्ट्री बघितली तर फार्मा इंडस्ट्रीचा भारत एक जगाचा हब आहे असं म्हटलं जातं. इतक्या मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे फार्मा इंडस्ट्रीचा दबदबा आहे. आणि भारत हा एक असा तटस्थ देश आहे जो स्वतःची भूमिका स्वतःच घेतो कुठल्याही क्षेत्रामध्ये. आणि सुरुवातीच्या काळात पंडित नेहरूंनी ज्याला आपण म्हणतो की नॉन अलाइन्ड मुवमेंट, म्हणजे कॅपिटलिस्ट पण नाही आणि सोशलिस्ट नाही, अशी एक भूमिका घेतली होती. त्यावेळेला भारत अर्थात गरीब देश होता, पण आता भारत अशा स्थितीला पोहोचला आहे की आपण आता जगातल्या पाच अर्थव्यवस्थांमध्ये आहोतच, पण आपण स्वतःसाठी कुठल्याही प्रकारे वेगळ्या प्रकारचे एक निर्णय घेऊ शकतो आणि त्या दृष्टीने आपण दबदबा निर्माण केला आहे. सध्याचीच गोष्ट घेतली तर जे टॅरिफचं थैमान जे आपल्या अख्ख्या जगात आहे, भारताने कुठलाही दबदबा न स्वीकारता अमेरिकेने सांगितलेल्या कुठल्याही ज्या अटींचा विचार करून तारतम्य ठेवून त्या बाबतीत निगोशिएशन चालू आहेत. अजून एक गोष्ट उल्लेख करायचा वाटतो की भारत निदान तीन ठिकाणी ज्याला आपण म्हणू शकतो की नेतृत्व करतोय चांगल्या प्रकारे. एक तर ज्याला आपण म्हणतो ब्रिक्स कंट्रीज, ज्या पाच प्रमुख देश आहेत त्यातला आय म्हणजे भारत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जी ट्वेंटी, ज्याचा आपण मागच्या वर्षी ज्याला होस्टिंग केलं होतं आपण, त्यामध्ये आपण जे काही निर्णय घेतले सर्वांमध्ये, त्याच्यामध्ये भारताची एक लिडरशिप कळली. त्यामुळे भारताला कुठल्याही बाबतीत त्याचा उल्लेख न करता पुढे जाणं कुठल्याही क्षेत्रात हे शक्य नाहीये. आणि आताच जी एस सी ओ समिट झाली तिकडे सुद्धा भारताने चीनसमोर एक मैत्रीचा हात उभा केला आणि ज्याला आपण म्हणतो आर आय सी म्हणजे रशिया, इंडिया, चायना हे ज्या तीन देश आहेत त्यांचा पण एक जवळ करण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजेच याचा अर्थ की आमच्यावरती कोणी काही लादू शकत नाही स्वतःची मतं, हे मात्र भारताने ठामपणे सांगितलंय. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना आपली जी लोकसंख्या एकशे चाळीस करोडची आहे आणि त्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो की जेन झी म्हणजे तरुण लोक आहेत, ती वेगळ्या तऱ्हेने लघु आणि मध्यम उद्योगामध्ये मोठी भरारी घेत आहेत. आणि जे आपण डिजिटायझेशन जे केलं युपीआयच्या द्वारे, आपल्याकडे जी जॅमची त्रिमिती आहे म्हणजे जनधन अकाउंट, आधार आणि मोबाईल, तर त्याद्वारे आपण सध्या जगामध्ये पन्नास टक्के जे व्यवहार होतात त्यातले पन्नास टक्के भारतातून होतात. आणि या सगळ्यामागे ज्याला आपण म्हणू शकतो एक दोन हजार सोळा सतरा सालापासून जे काही नियोजन केलं गेलं त्याचाच हा एक परिपाक आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला तर आपण कुठेही ज्याला म्हणू शकतो की कुठल्याही राष्ट्रावरती दबाव आणत नाही. आपली जी एक विश्वासार्हता ज्याला आपण म्हणतो कुठल्याही जगामध्ये जाताना ती मोठ्या प्रमाणावरती आहे. आफ्रिकन राष्ट्र असू देत, लॅटिन अमेरिकन राष्ट्र असू देत, नंतर अमिरातीतील राष्ट्र असू देत, सगळ्यांचाच भारताकडे बघण्याचा एक दृष्टिकोनच वेगळा आहे. आणि अगदीच जागतिक राजकारणाचा उल्लेख आपण करायचा म्हटलं तर रशियाचे प्रेसिडेंट आणि अमेरिकेचे प्रेसिडेंट हे दोघंही आपल्याशी हात मिळवू पाहतात. यातूनच भारत म्हणजे एक ज्याला आपण म्हणू शकतो की उदयोन्मुख जी अर्थव्यवस्था आहे ती आता ज्याला आपण म्हणतो की शक्तिशाली होण्याच्या दृष्टीने आपण आता पावलं उचलतोय आणि ही शक्ती दाखवताना आपण युक्तीचा वापर करतोय आणि कुठेही बळाचा वापर करत नाहीये. आणि त्यामुळे आपली विश्वासार्हता टिकून राहिल्यामुळे सगळे देश आपल्या पुढे येतात. अगदीच एक वानगी दाखल उदाहरण द्यायचं झालं तर कोरोनाच्या काळामध्ये जवळजवळ शंभर देशांना भारताने व्हॅक्सिन मोफत पुरवलं होतं आणि त्याचाच परिणाम अर्थात जी माणुसकी भारताने दाखवली त्याचाच प्रतीक दिसतं की भारताची विश्वासार्हता किती आहे. कारण अशा वेळेला कुठलाही देश हा एकूणच ज्याला आपण म्हणू शकतो की प्रेशर टॅक्टिक्स वापरून काहीतरी मिळवायचा प्रयत्न केला असता, पण भारताने कोणती अपेक्षा न ठेवता व्हॅक्सिनचा सप्लाय केला. त्यातूनच भारताचं एकंदरीत जे आपण म्हणतो की मानसिकता ही ती कळते आणि त्या मानसिकतेच्या जोरावरच ज्याला आपण म्हणू शकतो की एक शक्तिशाली राष्ट्र होण्याचं भारताचं उद्दिष्ट आहे. आणि दोन हजार सत्तेचाळीस साली आपण म्हणतो की एक विकसनशील देश आपण होणार आहोत. पण हे विकसनशील देश होत असताना कुठल्याही तऱ्हेने बळाचा वापर न करता आपण आपल्या देशाला पुढे घेऊन जाणार आहोत.
श्रोते हो, भारतानं नेहमीच दहशतवादाला विरोध करत जागतिक शांततेला प्राधान्य दिलं आहे. यासोबतच भारतानं नेहमीच जागतिक स्तरावरील व्यापाराला प्रोत्साहन देण्याची भूमिका घेतल्याचं दिसून आलं आहे. भारताला कृषी, उद्योग किंवा संरक्षण क्षेत्रासह अन्य क्षेत्रांमध्ये आत्मनिर्भर राष्ट्र बनवण्यासाठी Make in India, Digital India आणि आत्मनिर्भर भारत यासारख्या योजनांचं योगदान मोठं आहे. याविषयी बोलताना अर्थतज्ज्ञ आनंद कुलकर्णी यांनी सांगितलं.
माझ्या प्रिय देशबांधवांनो, स्वातंत्र्यानंतरचा भारत एक नव्या आशेचा सूर्योदय होता, जेथे देशाने आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकासाकडे वाटचाल सुरू केली. प्रारंभात आव्हानांना सामना करताना भारताने कृषी, उद्योग आणि शिक्षण क्षेत्रात महत्त्वपूर्ण पावले उचलली. आजचा विकसित भारत जगातील एक प्रमुख आर्थिक शक्ती म्हणून ओळखला जातो, जेथे तंत्रज्ञान, नवोपक्रम आणि औद्योगिक वाढीमुळे विविध क्षेत्रांमध्ये प्रगती झाली आहे. सरकारने विविध योजना आणि धोरणे राबवून स्थानिक उद्योजकांना प्रोत्साहन दिले आहे, तर शिक्षण आणि आरोग्य सेवांमध्ये सुधारणा करून सामाजिक समावेश साधला आहे. आज आपण एकत्र आलो आहोत सेवा पर्व साजरा करण्यासाठी. ही संधी आहे आपल्या देशाच्या प्रगतीची, संकल्पनाची आणि सामर्थ्याचा पुन्हा एकदा गौरव करण्याची. माझं आजचं बोलणं या तीन महत्त्वाच्या योजनांभोवती फिरणार आहे: आत्मनिर्भर भारत, मेक इन इंडिया आणि डिजिटल इंडिया. केवळ भारताचा चेहरा मोहरा बदलला नाही, तर जगाच्या नकाशावर भारताची नव्याने ओळख करून दिली आहे. आत्मनिर्भर भारत, स्वाभिमानाचा, स्व अवलंबनाचा स्वप्न. कोरोनासारख्या जागतिक संकटात संपूर्ण जग गोंधळलेलं असताना भारताने स्वतःवर विश्वास ठेवला आणि तेव्हाच जन्म झाला आत्मनिर्भर भारत या संकल्पनेचा. हा केवळ एक आर्थिक कार्यक्रम नव्हता, आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवण्याचा व संकट काळातही संधी शोधण्याचा निर्धार. आपण पीपीई किट, मास्क सारख्या सगळ्या गोष्टी स्वतः तयार केल्या, औषधं बनवली, देशालाच नव्हे तर जगालाही दिली. भारतानं दाखवून दिलं, आम्ही केवळ बाजार नाही तर समाधान देणारे भागीदार आहोत. मेक इन इंडिया निर्मितीचा नवा युग. मेक इन इंडिया म्हणजे भारतात निर्माण झालेल्या उत्पादनाचं सामर्थ्य.
या अभियानाने विदेशी गुंतवणूक, स्वदेशी उत्पादन आणि स्थानिक रोजगार या सर्व गोष्टींना नवा आयाम दिला. आज भारत मोबाईल फोन्स, ऑटोमोबाईल्स, संरक्षण उपक्रम, फार्मास्युटिकल्स अशा अनेक क्षेत्रांमध्ये जगात स्पर्धा करतो आहे. लाखो स्टार्टअप्स उभे राहिले, ज्यांनी नोकरी शोधणारे नव्हे तर नोकरी देणारे तयार केले. मेक इन इंडियामुळे भारत उद्योग प्रधान राष्ट्राच्या दिशेने ठाम पावलं टाकतो आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे मित्र हो, डिजिटल इंडिया, डिजिटल परिवर्तनाचा भारतीय मॉडेल. आज आपण सर्वजण एक डिजिटल क्रांतीचा भाग आहोत. ही जेवढे आम्ही बँकेत जायचो तेवढे आता बँकेत जाण्याची आवश्यकता पण नाही, कारण मोबाईलच्या एका क्लिकद्वारे आपले सर्व बँकेचे व्यवहार पूर्ण होतात. युपीआय मुळे आज भारतात दररोज अब्जो व्यवहार डिजिटलरित्या पार पडत आहेत. डिजी लॉकर, आधार, ई गव्हर्नन्स या सगळ्यांमुळे सामान्य माणसाला सरकार अधिक जवळ वाटू लागले आहे. भारताची डिजिटल ताकद एवढी वाढली आहे की जग आपल्याकडे शिकतंय. अनेक देश युपीआय आणि डिजिटल समावेशक विकास मॉडेल भारताकडून स्वीकारायला उत्सुक आहेत. याचाच निष्कर्ष असा मित्र हो की आपण महासत्ता होण्याच्या निर्णायक टप्प्यावर आलेला आहोत का? उत्तर आहे हो. ही तिन्ही अभियान आत्मनिर्भर भारत, Make in India and Digital India ही एकत्रितपणे भारताला आर्थिक महासत्ता बनवण्याच्या दिशेने नेत आहे. ही वाटचाल केवळ सरकारचीच आहे का? नाही, ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. शेतकरी असो की वैज्ञानिक, औद्योगिक असो की विद्यार्थी, सैनिक असो की शिक्षक, आपण सर्वजण या नवभारताचे शिल्पकार आहोत. सेवा हे जर कृतीचे अधिष्ठान असेल तर प्रगती ही आपल्या देशाचं भांडवल ठरेल आणि गौरव ही आपल्या पिढ्यांची ओळख बनेल. म्हणूनच मित्र हो सांगतो, चला एकत्र येऊ, आत्मनिर्भर भारत घडवू, मेक इन इंडिया वाढवू आणि डिजिटल इंडियाचा सशक्त करू. भारताला महासत्ता बनवण्याचा या यशस्वी यात्रेचा भागीदार होऊ. मित्र हो, भारत एका वेगळ्या दिशेने आज अग्रेसर होत आहे आणि ह्याला जर आपल्याला हातभार लावायचा असेल तर पूर्णपणे सरकारी योजनांना आणि आपल्या सगळ्यांच्या सामर्थ्याने जर आपण या देशासाठी काहीतरी देण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं महासत्ता बनवण्यापासून आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. मित्र हो, हीच संकल्पना आज आपल्याला घेणे आवश्यक आहे.
श्रोते हो, गेल्या काही वर्षांमध्ये भारताचं जागतिक स्तरावरील प्राबल्य कमालीचं वाढलं आहे. त्यामागील कारण म्हणजे भारताची मोठी लोकसंख्या, देशातला मजबूत औद्योगिक पाया आणि नवोन्मेषाची क्षमता ही त्यामागील कारणं आहेत. देशात झालेली विकसित कामे आणि पायाभूत सुविधांमुळे विकसित भारताच्या दिशेनं सुरू असलेल्या प्रवासाला आणखी गती मिळाली आहे. त्यामुळेच जगातली सर्वात वेगानं वाढणारी मोठी अर्थव्यवस्था म्हणून भारताचा प्रवास हा समावेशक, शाश्वत आणि लवचिक विकासासाठी देशाच्या वचनबद्धतेची पुष्टी करणारा ठरला आहे, असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर आणि निवेदन विजया सहजराव.